जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 76 ते 80 यांचा अर्थ समजून घेणार आहोत. नवे कर्मणा धर्मना योग काही, नवे भोगना त्यागना सांग पाही. म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मणी राम चिंतित जावा. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, नव्या कर्मकांड, धर्म किंवा योगात अडकू नकोस. भोग किंवा त्यागाच्या टोकावर जाऊ नकोस. मनाने स्वतःला रामाचा भक्त आणि दास मान आणि प्रत्येक सकाळी रामाचे स्मरण कर. करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवाचे. करी छंद निदंद हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, आपले कर्म निष्काम भावाने म्हणजेच फळाची अपेक्षा न ठेवता करा आणि राम यासाठी समर्पित करा. प्रत्येक जीवामध्ये रामाचे रूप आणि स्वरूप ओळखा. प्रत्येक प्राणी, सृष्टी ही ईश्वराची अनुभूती आहे. आपले छंद, कला, गुण आणि गायन हे श्रीहरीचे स्तवन करण्यासाठी वापरा. हरिकीर्तन ही वृत्ती मनात ठेवा आणि त्यावर पूर्ण विश्वास ठेवा. त्यामुळे मन आनंदी व भक्तिपूर्ण राहते. अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बांधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संसार चिंता. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जो माणूस रामावर विश्वास ठेवत नाही त्यासाठी काहीही मिळत नाही. जे मन रामावर बांधले आहे त्याच्याकडे सर्व काही मिळते. महाराज म्हणजे स्वामी हे मोक्षदाता, कैवल्यदाता आहेत. भक्तांना मुक्ती देतात. शरीर आणि संसाराच्या वृत्ती, चिंता वृथा आहेत, कारण रामनाव आणि श्रद्धेवर विश्वास ठेवणाऱ्या मनाला अशा गोष्टींचा परिणाम होत नाही. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मन पवित्र ठेव आणि भावनाने राघव या भक्तीचा भाव ठेव. अंत मरणात संसारिक चिंता आणि भौतिक मोह सोड. जीवाला संसाराच्या मोहातून मुक्त कर आणि मनाला शुद्धतेने भरलेले ठेवा. जेव्हा मन वस्तूच्या मोहात अडकत नाही, तेव्हा सर्व व्यर्थ चिंतेचे ओझे दूर होते. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा निकरा त्या खरा मत्सराते. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मनाच्या अंतर्नामात श्रीहरी राम धरण्याचा भाव ठेवा, तसेच खरे आधार आहे. बाहेरील संसार, दुर्गम अडचणी आणि सागरासारख्या संकटांमध्ये ईश्वराचा स्मरण मनात ठेवून स्थिर पहा. जे योग्य आहे ते स्वीकार करा आणि चुकीचे टाळा. जे खरे, शुद्ध आणि भक्तिपूर्ण आहे त्यावर मन ठाम ठेवा. भ्रम, मोह किंवा मत्सर यावर अडकून राहू नका. फक्त सत्य, धर्म आणि रामभक्तीचा मार्ग पाळा.
असे हे श्रीमनाचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देणारा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.